नमस्कार. काल दिनांक 2 फेब्रुवारी 2025 रोजी माझ्या वाढदिवसानिमित्त माझे सर्व मित्रपरिवार असतील, नातेवाईक असतील, त्याचबरोबर राजकीय, सामाजिक, शैक्षणिक व कृषी याचबरोबर इतरही क्षेत्रामधील जे काही मान्यवर मंडळी असतील, मोठे वडीलधारी मंडळी असतील, या सर्वांनी भरभरून असं प्रेम, शुभेच्छांचा अगदी वर्षाव माझ्यावरती काल केला होता. त्या सर्वांचं कुठं ना कुठं तरी आपण ऋण व्यक्त केलं पाहिजे. कुठं ना कुठं त्या आशीर्वादांचं मोल आपण कुठंतरी व्यक्त झालं पाहिजे. म्हणून आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून मी माझ्या काल वाढदिवसानिमित्त मला शुभेच्छा दिलेल्या सर्व मित्रजनांचं, त्याचबरोबर सर्व नातेवाईकांचं, मित्रपरिवारांचं, सर्वांचेच या ठिकाणी आभार मानतो व आपण दिलेल्या शुभेच्छांचं मी स्वीकार करतो, मनापासून स्वीकार करतो व आपल्या सर्वांचे प्रेम, माझ्याबद्दल असलेली जी जिव्हाळ्याची, जी एक प्रकारचे जिव्हाळा आहे, तो जिवंत ठेवण्यासाठी कुठं ना कुठं त्याचे आभार मानले गेले पाहिजे. खरं तर जवळच्या व्यक्तीचे आभार मानणं हे चुकीचं ठरतं, परंतु कधी कधी व्यक्त झाल्याशिवाय पर्याय राहत नाही. त्यामुळे कुठे ना कुठं व्यक्त व्हायला पाहिजे. त्यामुळे आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून माझ्यावर प्रेम करणाऱ्या माझ्या सर्व मित्रजनांचं, सर्व चाहत्यांचं, तसेच माझ्या सर्व प्रेक्षकांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद. आपण दिलेल्या शुभेच्छांचा व आपल्या प्रेमाचा मनापासून स्वीकार करतो. मग असेच प्रेम सद्गतीत माझ्यावर राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो व थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.